नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बसलोय दाजी एकटाच इथं पोरांपाशी बाहेर. इथं काय झालं झोपेल. अरे हे आणलं का नाही अंगावर त्या पोरांच्या? गार लागतंय मरणाचं, ते अंगावर आणा ना ते. गार चालू झालं आता. जेवली का?
ते काय आणलंय ह्यांना जेवायचं? आईने तर खाल्लं बी नाही.
नाही, तिला चारलं.
चाललं का?
मग
मग हे काय एवढं वरण भात?
बस जेवायला.
वरण भात राहिले, तिला चपाती चारली, छपरछान चारलं अर्ध. तिचं हे केलं सगळं बदललं, पॅड बीड काय ते डायपर बिपर काय असतं ते. आता सगळं झोपूनच आहे म्हणल्यावर काय करायचं?
मग काय
होय, आपलं पेशंट झोपून आहे आता, सिरियस आहे, त्यामुळे आता डोके बंद पडले ते सगळ्याची.
टाका अंगावर द्या.
कसला मोठा मच्छर चावतो ग.
अयो, पाणी नाही.
पाणी तर नाही आणता का हो पाणी?
अ कसला मोटर चावतोय ग बच्च. काय ग आहे?
नाही चावतलं की अंगावर टाकलंय,
अहो हाताला एवढं हो का मच्छर
अंगावर टाकलंय, अंगावर टाक.
होय व पाणी आणता का?
हं? पाणी होई बसा तर खरं तुम्ही जेवायला.
हा कसलं मच्छर आहे तर. अहो ताण लागली मला, जायचंय लगेच तिकडं
लय मोठा लोक पोरीच्या डोक्यावर. आयो
असं आहे.
आईकडं. मग काय तर
ग माझ्या बाब्याला बी चावलं.
अरे बाटली
चावून खाली
ती एकटी तिथं दवाखान्यात दम नाही काढत.
आणि ती ही राजा
त्याला बसवलाय ना तिथं. आली म्हणलं मी. त्याच्या तोंडावर टाक.
लय मच्छर आहे तर पण काय मोठा ल. मी म्हणतो तिकडं आतमध्ये तर योगिता म्हणलं या इथं.
खातो मी ओले ओले आता ते.
योगिता बाई पाण्याची बाटली आणली आहे.
पाणी आणायला लावलं मी तर नाही बाई, पाणी आणल्याशिवाय मला ठसका लागतोय.
तिकडे बसल्यात पेशंटची जेवायला.
किती काय इथं दोन पत्रवाळ्या कशाला काय लागतंय? ह्यात पाहताय का?
मी आणले ते पंधरा वेळा. हा
तर वाटतं खावत. तुम्ही जेवला का पूनम ताई?
हा खाल्ले मी.
पेटभर? कशात पेटभर?
पेटभर काय घर आहे बाई पेटभर जेवाय.
पेटभर घर नाही, घरा घर घराशिवाय पेटभर आणला.
बघू.
ते ही जर्किंग मला घालून दे, मच्छर चावत.
मायरूच्या अंगावर टाकलंय जर्किंग.
ते ह्या ना टाकलं ना ते हा गवतीला आहे का नाही?
हा हो घ्या जर्किंग काढून खाऊ. घ्या काढलं.
ही पूनम तुझं काय
हा ना, घाला तो.
तुला नाही मच्छर चावत?
हा
तुला नाही मच्छर चावत?
आता चावलं तरी काय, चावू दे. नाही तर गोळ्या औषधं खायच्यात मला, गोळ्या माझे औषध बी सांडलंय सगळं.
उबळ यायला लागली.
मग तुला मी म्हणतो ती बाहेर जेवू दवा आणि तू म्हणते दवाखान्यात जेवू. मला झाली सर्दी न खोकल्याने जाम्मी झाली.
हा त्याला नुसतं वरण भातच आहे.
जेवा की. हे काय यांच्या अंगावर टाकले, गार लागतंय.
तिथं जावं लागेल की नाही.
काय जेवण बी करू देतो का नाही खोकला?
पिंके, ती पिशवी दे ग इकडं मला, गोळ्या खाऊ दे.
हा
हा नाही, थांब थांब थांब, राहू दे.
औषध सांडलं नाही ना
जरा गोळ्याची पाकिट
हे धरे पाण्याची बाटली धरा तिकडे, हे धरे, हे धरे.
पिंके पाणी घेते. मग हे असा विषय झालाय खोकल्यानं.
अरे अरे
आई तर आहेच आहे आजारी, पण ह्यात कोणच असं हे नाही किती त्याची तब्येत बरोबर नाही.
हो, काय ते औषधाने झाले.
हम्म एवढ्या बकबकावरती तेवढं खाया येईल का मला?
खाणार बाबा मला
काय काय बेत, काय काय?
आ कोबूच पातळ कालवण, चपाती, वरण भात.
वरण.
हिचं चाललंय गोळ्या खायचं. आधी ह्यांना जिल्हा घ्यायचं का त्यांना आधी जेवण करून हे करा म्हणलं.
पोरगी जेवली का हो पूनम ताई पोटभर?
हा तिनं खाल्लं वरण आणि भात, नाही जेवली
पोरगी
तिची तर हे जरा हे झाली ग.
नाही पोटभर जेवली. आता काय लेकरांचं हालच होतेत की काय, अशी अवस्था असते.
तब्येत नाही जेव. हम्म.
तर बऱ्याच जणांचं म्हणणं आहे बरं का की पिंकीला का आणली तुम्ही, पिंकीचं हाल होत्यात का आणते, का आणले का आणले पिंकीला. आता पिंकी तुझ्या कोणी जोर जबरदस्ती गेले
हम्म.
हो,
हम्म.
पण तिला माहिती आहे ना सध्या गरज आहे भाऊ बहिणींना, सध्या गरज आहे ती तिला बी माहिती आहे.
पेशंट पशी लागतंय माणूस.
त्यामुळं आता विषय काय होतो माहिती आहे का,
आणि माझी गरज कुठं कुठं पडते ह्यांना बी माहिती आहे.
कारण की आजारी सगळी पेशंट आहे. आता हिला तुम्हाला सांगते ही आहे ही तर बाद आहे, त्यामुळे ती तर काही धरू शकत नाही. आणि आईची अशी परिस्थिती आहे तिला चार माणसं लागते. पण आता इथं दवाखान्यात आहे ना, दवाखान्यात तुम्हाला सांगते ती हे आहे ना गाडा, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. पण घरी काय हाल झाले तर काल दोन तीन दिवसाचा हे प्रवास आहे बरं का, ह्या दोन तीन दिवसात हे सगळा हे झाला विषय सगळा माहिती आहे का.
पण असं त्याला संकट येत राहते, त्यातून मार्ग बी निघत राहतो.
नाही नाही पण अडचणी अशा उपलब्ध झाल्या की जवळपास पंधरा दिवस झालं दा खर्चच चाललेला आहे दवाखान्यात.
खर्च म्हणजे
पैसे आहे ना, आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की हिला काय पैशाची कमी आहे, हिला कुणी काय पैसे देऊ नका. पैसे बळ पण मागितलं नसतं, पण सध्याची परिस्थिती अशी आहे की महिनाभर आम्ही पैसेच घालवतोय आणि पैसे काय झाडाला तोडायचं नाही. पैसे कमवायला लय दिवस लागतात, गमवायला एक सेकंद बी लागायला. विषय असा झालेला आहे. आणि ती कसं आहे माहितीये का, गरजवंताला अक्कल नाही ते म्हणल्यावानी तरी लई म्हणजे नकोच वाटायचं बरं का, पण तरी पण आहे ना लय जीवावर काळजावर दगड ठेवून स्कॅनर टाकलेला आहे.
कशी चपाती ते ह्याच्यामध्ये केली मशिनरी मध्ये तसले ती
हा
त्या ह्याच्या मशनी
खाकराची मशीन असते ना, त्यात केल्या त्या चपात्या गोळा ठेवायला.
गोळा ठेवायचा दाबायचा
कितीतरी काळजावर दगड ठेवून आहे ना स्कॅनर पाठवलंय. ती बी तशी इथं परिस्थिती निर्माण झाली म्हणून. आणि इथं आपलं कोणीच नाही, कोणाला मागणार आहे आपण?
हम्म
होय.
हम्म.
मदत घ्यायचा बी विषय काय नसता बरं का, घेतली मी नसते. मदतीची तर लय गरज आहे, अन्न खाते खोटं बोलणार नाही, मदतीची तर गरज आहे आणि सगळे मोकळे आहेत. एक मागचा मोर्चा विचार न करता हे मोर्चा पाऊल टाकलेला कशामुळं, कारण की ह्या वेळेस तीन दिवसाच्या आत ह्या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत.
हा
नाही पण काहींचं काय म्हणणं आहे की मोफत दवाखाना आहे.
नाही मोफत नाही
फाईल तयार होऊस तर आहे ना सगळा खर्च आपल्याला करायचा आहे, पण फाईल चार पाच दिवस लागल तयार व्हायला.
हम्म
नाही नाही पण फाईल तयार झाली तरी काही सगळं खर्च नाही ना, निमा खर्च निमा खर्च आपल्या पदर आहे, निमा खर्च त्यांचा आहे.
पण तिथेच पैसे निम्मा खर्च भरायचा ना आपल्याला. हे मी गोळ्या खाल्ल्यात आता.
ते बी तर फाईल झाली तर
लेडीज ही कुठं आहे गाड्या?
तिकडं तिकडं आत आत आत
फाईल झाली तरच खर्च आहे ना.
असं सरळ जायचं.
आत आहे.
मी जाऊ का?
हा
मी जाऊ का आतमध्ये? ही पिशवी इथंच राहून दे पिंकी.
अहो कशाला समजा तिथं यायचंय स्वप्नाला आता.
तिथं कशाला जायचंय?
हा आता मी तर मग कुठं बसते
तिथं जायचं, इथं मच्छर मध्ये लेकर बाहेर घेऊन
जाऊ आहे मग पिशवी घेऊन.
मग काय
हा जा. आता तुम्हाला सांगते, तिथं आपल्याला बाहेर झोपायचं तिकडे मोकळे जा.
पलीकडच्या
हा
जा मग काय, बरं बरं चाल हं चालतंय.
हो मी चालली. हा या तुम्ही.
चव लागा नाही काही ह्या करते.
अहो या वरणात का चिंचभर सुद्धा मीठ नाही.
चला भाऊ बहिणींनो निघाली. आणि ज्या ज्या मनात गैरसमज आहे ना माझ्याबद्दल
आणि तू मला लय वाढलं वाटतंय.
अहो हे काय तुम्ही तर काय सकाळी
त्यांना बी मी अजून एकदा एक सांगन की ही
नाही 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 गैरसमजच नाही, मी स्वतः मी सांगते सध्याची परिस्थिती खरंच भाऊ बहीण अशी आहे, मदतीची तर लय गरज आहे सध्या. हो का, आतापर्यंत जे खर्च केला हे कानातलं मोडून केला, ते गळ्यातला ठेवत होते तिला ठेवू दिलं नाही, म्हणलं की अजून पुढं लय आहे आपल्याला आता दवाखान्यापर्यंत न्यायचंय.
आणि ह्याच्या आधी आईला आणली होती ना त्यावेळेस गोल्ड लोनच करून केलेलं आहे तर दवाखानं. पैसा काही. आणि राहिली गोष्ट तर युट्यूबची, आता बऱ्याच भाऊ बहिणींचं म्हणणं आहे युट्यूब युट्यूब, तर युट्यूबवर आहेत ना एवढं मिलियन मध्ये व्हिडिओ नाही तर आपलं, आणि जी पाच सहा हजार दहा हजार यूज मिळतात ना त्यात सुद्धा लोक ट्रोलिंग करते ती. विषय असा आहे, म्हणजे गरीबाला कुठंच जगू देत नाही ती माणसं.
माझं तर ते घरावर घर मोठं दिसतं, म्हणजे घर मो काय म्हणतात, मोठं घर पोकळ वासान वारं जाई बसा बसा त्यातली गंमत.
हम्म.
घर मोठं दिसतंय म्हणून लोकांना वाटतंय की ही आहे ना खानदानी कुबीर आहे का ह्याच्यापाशी, काय म्हणतात पैसा पाण्याचा ही आहे
खजाना काय.
पाऊस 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 आहे पाऊस.
हा खजाना. हा आता काय बोलाय गेलं तर लय काय आहे, पण आता चला.
दवाखाना लय मोठा आहे बरं का, पण खरं सगळं फ्री पाहिजे होतं, पण सगळं फ्री नाही. M R I M R I हे करायचं म्हणा तर तुम्हाला माहितीच आहे भाऊ बहिणीला किती खर्च लागतो किती नाही ते. पहिले ट्रीटमेंट एम आर आय पासून चालू व्हायचं या.
आता उद्या सकाळ किती खर्च सांगतात काय माहिती. मेडिकलला तर सगळं रोखारोख पैसे भरावं लागते तिथं. गोळ्या नुसतं घ्यायचं म्हणलं की दोन आणि तीन हजार एकदाच जातात लगेच. आणि दिवसातून दोन दोन तीन तीन वेळा मे मेडिकलला सांगते जायला सांगतात, हे आणा ते आणा अमका आणा फलना आणा. आणि बाकीचं तर अजून एम आर आयला आताशी नंबर लावला आहे. आता एम आर आय झाल्या उद्या परत ती सांगणार रिपोर्ट अजून बनवायला सांगणार. दमाने जेवा आता आम्ही तर मी राजू भाऊ, हा मग काय आम्ही जेवलो, तुमची पूनमताई जेवली, पोर पोरगी बी जेवाय घातली, राहिली ही दोनच, ती बी आता कसं आहे.
तुम्ही जेवलाय का पोटभर?
नाही आम्ही हे होतो आधी म्हणलं तुमचं होतं, तिला बी गोळ्या खायच्या, तिला पुन्हा म्हणलं ताईला बी खायच्या त्या गोळ्या, तुमचा बी उपास.
हम्म.
परत तुम्हाला जायचं होतं ते एम आर आयचं बघायला, मग तुम्हाला पोरं जीव घातले, ह्याला जीव घातलाय.
मग काय. हम्म.
परत आता आईचं हे आवरलं आम्ही, आता जेवाय म्हणलं बसावं.
हम्म.
आता ती एम आर आय अजून तीन पेशंट आहेत मोहर.
आहेत का बघून आले का तुम्ही?
हम्म हम्म डॉक्टरने सांगितलं
तीन पेशंट म्हणलं तरी तासभर लागेल आहे ना.
चौथा नंबर
डॉक्टर, मग ते कधी पण बोलवू शकतात ना.
हां फोन ते म्हणला ना फोन करतो तुम्हाला.
कधी पण नाही, बारा वाजता कंप्लेंट म्हणला डॉक्टर.
असं होय.
हम्म
का तर तुम्हाला सांगते वेळ लागतो ना मला.
एम आर I वेळ लागतो.
बारा पर्यंत कधी पण बोलवू शकतात का ते अचानक,
नाही पण त्यांचं जी
सांगू शकत नाही. आधी जर दिलता आपला साडे नऊचा टाइम दिलता का नाही?
उद्याची
तीन नंबर आहे ना,
नाही पण उद्याच्याला आहे ना पाच सहाच्या पुढं डॉक्टर येतात चेकिंगसाठी, त्याच्या आधी त्यांना हे सगळं रिपोर्ट तयार करावं लागतात ना त्यांना, त्याच्यामुळे बारा एक वाजली तरी ती एम आर आय करणार आजच्या आजच.
हम्म हम्म हा मग करावंच लागतं.
काय त्यात निघालं तर ते ऑपरेशन.
हम्म.
काय माहिती देव जाण आता काय औषध गोळ्या लय भारी होईल.
जर गोळ्या औषध जर मिटलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाहीतर मग तर नाही शक्यतो ऑपरेशनच करावं लागणार आहे, कारण एक पाय आणि एक हाताचा काम द्याय नाही.
हा
थोडक्यात जर असतं तर मग हे वाढलं नसतं एवढं. नाही पण मला
सव्वीस सव्वीस मिलियन असं काहीतरी असतं त्याचं प्रकरण. सव्वीस मिलियनचे काहीतरी हे आहे ते.
नाही नाही ज्यावेळेस तर चला भावानं बहिणीनं, आता कसं आहे चाललंय जेवण. आता ही राहिले दोन जेवायची, जेवण बी झालं यांचं.
झालं आमचं.
आता एम आर आयला कसं आहे, एम आर आयला टाईम लागेल, तोपर्यंत कसं आहे सगळ्यांना जागं राहावं लागणार आहे. आणि आज झोप तरी कशाची, झोप नाही नाही काय नाही काय नाही काय नाही.
बोलत बसू.
आता एम आर आय येऊस तर आणि त्याचा रिपोर्ट कळूस तर जरा कसं आहे जरा टेन्शनच आहे. म्हणजे बाबा कसं आहे, जर समजा थोडक्यात नॉर्मल निघालं, जर गोळ्या औषध जर गोळ्या औषधावर जर मिटत असलं तर चांगलीच गोष्ट आहे.
हो ते समजा. हा.
आणि थांबा आता फोन आला आहे भावानं बहिणीनं, कसं आहे दोन मिनटं. तर कसं आहे भावानं बहिणीनं, मग फोन आता उचलावं लागतात. आता कसं आहे तुम्हाला तर माहिती आहे, आता तुमच्या पूनमताईने मागाशीच व्हिडिओ टाकलाय. पण काय आहे आता म्हणजे लोकांचं काय तोंडाला काय हात लावता येत नाही, ज्याला येईन त्याला म्हणजे ज्याच्या पद्धतीने ज्याने ज्याच्या ज्याच्या ज्याला जसं वाटन तशा पद्धतीने म्हणजे लोक कमेंट करतात. आणि आता आता म्हणजे सध्याच्याला काय झालं आहे, तुम्ही बघताय दाजी बी काम सोडून आज इकडे दवाखान्यात, राजूभाऊ बी काम सोडून आज दवाखान्यात आहे.
आज नाही त्याला तर की आय आजार आहे
परत
किती दिवस झालं?
तेव्हापासून घरीच आहे तो. पंधरा ते लागतो.
हा आता सांगायचं तात्पर्य म्हणजे आता आहेच ना, जवळजवळ पंधरा दिवस झालं म्हणजे हे
दोन दिवसच गेलो कामाला परत.
मी आल्यापासून तर घरीच आहे ते आम्ही दोघं.
दवाखान्याचं ट्रीटमेंट. हां आता मी
संस्कार मॅडमच्यात होता ना तेव्हा बी घरी, त्याच्यावर दोन दिवस कामाला गेले की परत घरी.
हां हां मग बघा आता तुम्हीच. हां म्हणजे जवळपास पंधरा दिवस झालं कोणी कामाला नाही कुठं काय नाही या दवाखान्यामुळं.
वीस दिवस झाला चांगला हे.
काट भरला.
आणि भरपूर असे पैसे बी म्हणजे विनाकारण दवाखान्यात गेले ना आतापर्यंत, बाबा आपल्याला इथं फरक पडन तिथं फरक पडन तिथं फरक पडन, म्हणून ह्या कारणामुळंच आपण तुमच्या पूनमताईने स्कॅनर दिलेले
पडली का काय?
उभार पडली खाली. पडू द्या
सोशल मीडियावर. जर बाबा कोणाला जर इच्छा असेल तरच मदत करा, आणि जर कोणाला नसेल जर मदत करायची तर त्यांनी त्यांनी काय करा की बाबा कसं आहे उगं विनाकारण एखाद्याला वाईट बोलू नका. कारण ज्याची ज्याला ज्याची ज्या आपल्या भावा बहिणीची इच्छा आहे ती तर आपल्याला मदत केल्याशिवाय काय राहणार नाहीत, असा विषय. आणि तुमच्या पूनमताईला आणि दाजीला त्यांचा म्हणजे पक्का विश्वास आहे, ज्यांना मदत करायची ती अवश्य न सांगता मदत करणार.
मला थोडस बस पाच मिनिट.
तर चला जाऊ द्या भावानं बहिणी, आता कसं आहे भरपूर उशीर झालेला आहे. आणि त्याच्यात आता कसं एम आर आयचं कधी आपल्याला फोन येईन एम आर आयसाठी, आणि आपल्याला पेशंट घेऊन तिकडे जावं लागणार आहे एम आर आयसाठी. आता उद्या अजून काय त्या रिपोर्टमध्ये निघतंय काय नाही हे तर उद्याच्याला तुम्हाला तर आपल्या व्हिडिओच्या दौरान तुम्हाला तर म्हणजे म्हणजे सांगितलं जाईनच. कारण कसं आहे आता एकदा आपण पेशंट इथं ॲडमिट केलं आहे म्हणल्यानंतर इथून पेशंट काय आपलं दहा पंधरा दिवस म्हणलं तरी ह्या ठिकाणाहून म्हणजे बुवा जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत इथून जाणार तर नाहीची.
कशातलं काल घेऊन गेलास ना.
आणि तोपर्यंत आपली माणसं ही जी योगिता झालं, पिंकी झालं, मी झालं किंवा राजभाऊ झालं, ही सगळी तुमची पूनमताई इथंच असणार आहेत. आता उद्याच्याला मी नियोजन ठरवलं आहे, उद्या एखाद्या वेळेस आपल्याला फो फोन येतो आहे मला कामावून सारखा, काम आल्या काम आल्या.
आता बघू, आता हाय दोन चार जण, तर मग मला उद्या नियोजन चाललं आहे कामाला जायचं मग उद्या सकाळ. कारण कसं आहे, सगळ्यांनी जर इथं जर बसून राहायचं म्हणल्यानंतर मग खायचं काय काम, मग पैसे कुठून यायचं, काय व्हायचं मग. त्याच्यामुळं दाजी तर उद्या आपला उद्याला जाणार आहे, शक्यतो तुम्हाला तसा तर व्हिडिओ येईलच. चला मग, बाय बाय मग सगळ्यांना.